श्री स्वामी समर्थ वटपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी अत्यंत खास दिवस असतो ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तेथिला वटपौर्णिमा साजरी केली जाते वर्षातून एकदा वटपौर्णिमेचा दिवस येत असतो आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते वडाच्या झाडाप्रमाणेच दीर्घायुष्य आपल्या पतीला लाभावे म्हणून ही पूजा करतात त्याचप्रमाणे सावित्रीने आपले पती सत्यवान याचे प्राण यमदेवाकडून वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे यंदा वटपौर्णिमा ही मंगळवारी दहा जून दोन हजार पंचवीसला आलेली आहे या दिवशी पूजेचा अत्यंत जो शुभ मुहूर्त आहे तर तो फक्त अर्धा तास आहे या अर्ध्या तासामध्ये आपल्याला पूजा करायची आहे परंतु काही कारणाने अत्यंत शुभ मुहूर्तावरती जरी पूजा करणे शक्य झाले नाही इतर दोनसुद्धा शुभ मुहूर्त आहेत तसेच या दिवसाचा अशुभ काळ काय असणार आहे ज्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही या दिवशी सौभाग्यवती स्त्रीने केस धुवावेत का अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा वट पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनटांनी आणि अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे बऱ्याच वेळेला ज्या वर्किंग वुमन आहेत तर त्या सकाळीच वडाच्या झाडाची पूजा करतात आणि जॉबसाठी जातात परंतु पौर्णिमा तिथी ही अकरा पस्तीसला सुरू होणार असल्यामुळे सकाळी वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही ना कारण सकाळी असणार आहे ती म्हणजे चतुर्दशी तिथी नऊ जूनला जी चतुर्दशी तिथी सुरू होणार आहे ती, ती, ती दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत ही चतुर्दशी तिथी असणार आहे त्यामुळे या चतुर्दशी तिथीमध्ये ही पूजा करू नये वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जी वडाची पूजा करतो तर ती पूजा पौर्णिमा तिथी सुरू असतानाच करायची असते म्हणून सकाळी आपल्याला ही पूजा करायची नाही तर पौर्णिमा तिथी सुरू झाल्यानंतर जो शुभ मुहूर्त आहे तर या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे आता यंदाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो काय आहे यंदाच्या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त दिलेला आहे तो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापासून दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत जरी हा शुभ मुहूर्त दिला असला तरीसुद्धा यामध्ये एक अशुभ वेळ असणार आहे जी आपल्याला वर्ज्य करायची आहे अशुभ काळ म्हणजे काय तर दिवसाचा जो काही राव काळ असतो किंवा गोलिक काळ असतो यमगंडम काळ असतो तर तो असतो अशुभ काळ गोलिक काळ जो आहे तर तो शनिदेवाच्या आधिपत्याखाली मानला जातो वाईट परिणाम देण्यासाठी हा काळ अत्यंत शक्तिशाली असतो या काळामध्ये जर आपण पूजा केली तर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात आणि खास करून ज्यांना शनीची साडी साथी आहे शनीची पिढा आहे तर त्यांनी तर गोलिक काळामध्ये पूजा करणे हे कटाक्षाने टाळायचे आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवसाचा जो गोलिक काळ आहे तर तो आहे दुपारी बारा वाजून सव्वीस मिनटापासून ते दुपारी दोन वाजून सहा मिनटापर्यंत यामुळे जरी बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त असला तरीसुद्धा गोली हा बारा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार असल्यामुळे आपल्याला बारा वाजून पंचवीस मिनटाच्या अगोदरच ही पूजा करायची आहे म्हणजे ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्तावरती पूजा करायची आहे तर त्यांच्यासाठी शुभ मुहूर्त असणार आहे दहा जूनला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनटापासून ते दुपारी बारा वाजून पंचवीस मिनटापर्यंत आता या वेळेमध्ये जर आपल्याला ही पूजा करणे शक्य झाले नाही बऱ्याच जणी कामासाठी बाहेर जातात आणि या शुभ मुहूर्तावरती पूजा करणे शक्य होणार नसेल मग ही पूजा जी आहे तर ती कधी करावी तर दिवसभरामध्ये आपण ही पूजा करू शकतो फक्त आपल्याला अशुभ वेळ जी आहे तर ती मात्र वर्ज्य करायची आहे आता वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काळ जो आहे तर तो दर दिवशी सुमारे दीड तासाचा अशुभ काळ असतो ग्रहाचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते यामुळे वाढू शकतात त्याचप्रमाणे काळामध्ये राहूचे राज्य असते म्हणून काळामध्ये पूजा करायची नाही राहू म्हणजे अविचारी विचारांचा ग्रह आहे आणि याचा मानसिक आरोग्यावरती प्रभाव पडतो आपल्या मनातील भीती निराशा वाढू शकते म्हणून काळामध्ये सुद्धा पूजा करायची नाही वटपौर्णिमेच्या दिवशी दिवशी काळ असणार आहे दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते सायंकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत त्याचप्रमाणे यमगंडम काळ जो आहे तर तो सुद्धा अशुभ मानला जातो नावामध्येच आहे यम म्हणजे मृत्यूची देवता थोडक्यात तर काय यमगंडम काळामध्ये जर आपण ही पूजा केली तर वैवाहिक सुखाची प्राप्ती होणार नाही आणि यमगंडम काळ जो आहे तर तो वटपौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा तिथी सुरू होण्याच्या अगोदरच असणार आहे म्हणजे सकाळी नऊ वाजून पाच मिनिटापासून ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत यामुळे यमगंडम काळाचा जास्त संबंध येणार नाही कारण पौर्णिमा तिथी आहे तर ती सकाळी अकरा पस्तीसला सुरू होणार आहे आता हे जे अशुभ काळ आहेत तर हे अशुभ काळ वर्ज्य करून आपल्याला ही पूजा करायची आहे जरी सकाळी आपल्याला शुभ मुहूर्तावरती पूजा करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा वटपौर्णिमा तिथे सुरू होणार आहे अकरा वाजून पस्तीस मिनटांनी मग आपण सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनटापासूनसुद्धा ही पूजा करू शकतो पूजा आपण गोलीक सुरू होईपर्यंत करू शकतो म्हणजे सकाळी अकरा पस्तीसपासून ते दुपारी बारा सव्वीसपर्यंत आपल्याला ही पूजा नक्कीच करता येईल तसेच या वेळेमध्ये सुद्धा ज्यांना ही पूजा करणे शक्य होणार नाही तर त्यांच्यासाठी दुसरी शुभ वेळ असणार आहे ती म्हणजे दुपारी जेव्हा गुलिक काळ संपेल दुपारी दोन वाजून सहा मिनटापासून ते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत म्हणजे गोलीक काळ संपल्यानंतर राहुकाळ सुरू होईपर्यंतचा जो काळावधी आहे तर या वेळेमध्ये आपण ही पूजा करू शकतो आणि तिसरी शुभ वेळा असणार आहे राहुकाळ संपल्यानंतर म्हणजे सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत सूर्यमावळाच्या दोघरपर्यंत आपण ही पूजा जी आहे त्या त्या तर ती करू शकतो त्यामुळे जरी शुभ मुहूर्तावरती पूजा करणे आपल्याला जमले नाही तरी काही हरकत नाही कारण फक्त अर्ध तास मुहूर्त आहे आणि प्रत्येकाला चार अर्ध तासामध्ये पूजा करणे शक्य होईल अशी नाही त्यामुळे आपल्याला जसा वेळ मिळेल किंवा आपली जॉब असेल नोकरी असेल यातून आपल्याला वेळ नसेल तर जॉब आपला आपला जॉब संपल्यानंतरसुद्धा आपण ही पूजा जी आहे तर ती करू शकतो आणि त्यासाठी तिसरी शुभ वेळ जी आहे तर ती म्हणजे सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत सूर्य मावळेपर्यंत आपण ही पूजा नक्कीच करू शकतो फक्त अशुभ काळामध्ये आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करणे टाळायची आहे आता या दिवशी केस धुवावेत का ज्या दिवशी आपण व्रत करतो उपवास करतो त्या दिवशी शक्यतो आपण केस जे आहेत तर ते धुवू नयेत तर आदल्या दिवशीच ते धुवायचे आहेत परंतु ज्यांना मासिक पायाचा पाचवा दिवस आहे किंवा ज्यांचे सुतक हे वटपौर्णिमेच्या दिवशीच भेटत आहे त्यांनी मात्र या दिवशी केस धुवावेत आणि पाण्यामध्ये थोडीशी चिमटभर हळद किंवा एक चमच्याभर कच्चे दूध टाकावे आणि या पाण्याने केस धुवावेत परंतु ज्यांना काहीही अडचण नाही अशा महिलांनी मात्र आदल्या दिवशीच केस धुवावेत तर मैत्रिणींनो माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा व आवडल्यास लाईक करा श्री स्वामी समाप्त